दि भंडारा सहकारी धान गिरणी मर्यादित कारधा येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भंडारा तालुक्यातील दि भंडारा सहकारी धान गिरणी मर्यादित कारधा येथे दिनांक सव्वीस जानेवारी रोजी सकाळी साडेआठ वाजता दरम्यान ध्वजारोहण करून शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे संचालक भाऊ कातोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे अध्यक्ष महेंद्र गडकरी, उपाध्यक्ष नरेश धुर्वे, संचालक मोसमसिंह ठाकूर, अण्णाजी टिचकुले, संतोष हटवार, महेश बावणे, रंजना भुरे, उज्ज्वला वाघमारे, अविनाश कान्हेकर, संस्थेचे लेखापाल एस के बोंद्रे आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन शरद कढव यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन पृथ्वीराज गोस्वामी यांनी केले.